गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडील राज्य सहकारी बँकेचे थकीत कर्ज व व्याजाची रक्कम रुपये 442 कोटी 20 लाख 74 हजार इतक्या रकमेच्या वसुलीसाठी राज्य सहकारी बँकेने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे गोडाऊन क्रमांक 1, क्रमांक 11 आणि 12 सील केले आहेत. याबाबत राज्य सहकारी बँकेने 1 मे रोजी दैनिकात प्रसिद्ध केलेल्या नोटिसीनुसार या तीनही गोडाऊनमध्ये एकूण केवळ 14,837 पोती इतकी साखर शिल्लक आहे. निवडणूक विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास जानेवारी 2024मध्ये राज्य सहकारी बँकेने बजावलेल्या नोटिसीत या कारखान्याने मागील थकीत कर्ज व व्याजाबरोबरच गाळप हंगाम सन 2022-23 मधील प्रति क्विंटल 800 रुपये टॅगिंगची रक्कम न भरल्याने तसेच कारखान्याच्या सहवीज निर्मितीमधून प्राप्त झालेली रक्कम राज्य सहकारी बँकेच्या संयुक्त इस्क्रो खात्यात न भरल्याबद्दल भारतीय दंडविधान कलम 420 नुसार फौजदारी कारवाई करण्यात येणार असल्याचंही म्हटलं होतं. पुढे या कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळावर कलम 420 सह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल झाला. सध्या विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळ जामिनावर मुक्त आहेत. दुसरीकडे विठ्ठल सहकारी साखर कारखाना राज्य सहकारी बँकेने जप्तीची कारवाई सुरू केल्याने चेअरमन Abhijeet Patil यांनी 29 एप्रिल रोजी सोलापुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. कारखान्यावर होत असलेली कारवाई थांबवण्याची विनंती देखील त्यांनी यावेळी केली आहे. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी Abhijeet Patil यांना तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला मदत करू असा दिलासा दिला. याचीच परिणिती म्हणून कालपासून Abhijeet Patil हे भाजपच्या प्रचारासाठी सज्ज झाले असून काल त्यांनी विठ्ठल कारखान्यावर बैठक घेत माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी काम करणार असल्याचं म्हटलं आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे मागील 40 वर्षात अनेक राजकीय स्थित्यंतरे पाहिले आहेत, मात्र कारखान्याच्या आवारात चेअरमननी 2 दिवसात भूमिका बदलत भाजपला पाठिंबा देण्याचा हा पहिलाच प्रकार आहे. 2019मध्ये तत्कालीन फडणवीस सरकारने स्वर्गीय आमदार भारतनाना भालके हे कारखान्याचे चेअरमन असताना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्ज अडवलं होतं. मात्र तरीही भारत भालके हे ठाम राहिले होते. आता Abhijeet Patil यांनी फडणवीस यांची भेट घेत भाजपचा प्रचारही सुरू केला आहे. आता Abhijeet Patil यांनी भाजपला पाठिंबा दिल्यानंतर राज्य सहकारी बँक विठ्ठल कारखान्यास दिलासा देणार का, फक्त निवडणुकीपुरते आश्वासनाचे गाजर दाखवत काम प्रचार करून घेणार, हेच आता पाहावे लागेल. तर दुसरीकडे जप्त केलेल्या तिन्ही गोडाऊनमध्ये केवळ 14,837 पोती इतकी साखर शिल्लक आहे. एवढीच साखर शिल्लक आहे का, याचीही चर्चा होताना दिसून येत आहे. दरम्यान काल बुधवारी विठ्ठल कारखान्यावर पुन्हा Abhijeet Patil यांनी आपल्या समर्थकांची बैठक बोलावली होती. या बैठकीत सभासदांनी Abhijeet Patil कारखान्याच्या हितासाठी जो निर्णय घेतील त्यामागे ठाम राहू अशी ग्वाही दिली आहे. तर यावेळी माढा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांचा सत्कार करून त्यांना पाठिंबा व्यक्त केला. यानंतर आपली भूमिका स्पष्ट करताना पहा काय म्हणाले चेअरमन Abhijeet Patil.
आता आपण पाठिंबा जाहीर केलेला आहे, स्वतः उमेदवार येऊन गेलेले आहेत.
खाली खाली.
कधी ही कारवाई जी आहे ती कधी उठणार आहे? स्थगिती दिली किंवा सील केलेलं आहे आणि कशा प्रकारचं हे तुम्हाला यातून रिलीफ देणार आहे?
आज आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली होती. सगळ्या गावागावातल्या लोकांना बोलवून त्यांना विश्वासात घेतलं आणि त्या ठिकाणी राम सातपुते साहेब आणि त्या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोन्ही उमेदवाराला आपल्या विठ्ठल कारखान्याचे सर्व सभासद व विठ्ठल कारखान्याचे सर्व सहकारी या आमच्या सगळ्याच्या वतीनं त्या ठिकाणी पाठिंबा देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली. आज विठ्ठल कारखान्याला त्या ठिकाणी सरकारच्या मदतीची आवश्यकता आहे आणि त्या ठिकाणी ते मदत करतायत. आज बँकेच्या माध्यमातून जो काही त्या ठिकाणी कारवाई आहे त्याला सरकार म्हणून त्या ठिकाणी आम्हाला दिलासा देईल आणि त्या ठिकाणी येत्या 2-3 दिवसांमध्ये त्या ठिकाणी कारवाईमध्ये आम्हाला मार्ग निघेल अशा आशा आहे.
माढा आणि सोलापूर लोकसभेतील दोन्ही उमेदवार भाजपचे धोक्यात असल्यामुळे विठ्ठलच्या सभासदांच्या जी जी संस्था आहे त्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाल्याची अशी भावना बोलून दाखवली जाते.
नाही, तसं काय म्हणता येणार नाही, कारण ही कारवाई 2021 साली झालेली आहे, आता 2024 आहे. 3 वर्षापूर्वी मागच्या चेअरमनच्या भ्रष्टाचारामुळं मी आल्यावर 1 रुपया कर्ज घेतलं नाही. आज बातम्या ऐकतो आपण 442 कोटी कर्ज, परंतु त्यातला 4 रुपयेसुद्धा मी कर्ज घेतलेलं नाही. मागच्या चेअरमनच्या भ्रष्टाचार आणि कलतान कारभारामुळं हे कर्ज झालं आहे आणि याच्यावर गेले 3 वर्ष कारवाई सुरू होती, परंतु आम्ही कोर्टातनं वेगवेगळ्या माध्यमातनं गेल्या 2 वर्षात आम्ही 35 कोटी देखील भरलेत, परंतु ही कारवाई होत होती. परंतु 25 तारखेला अचानक स्टे उठला आणि त्या ठिकाणी 26 तारखेला कारवाई झाली. परंतु हे त्यांच्या प्रोसेसचा भाग होता, परंतु त्या राजकारणाशी जोडलं गेलं. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही त्यांना मदत मागितली आणि त्यांनी आम्हाला मदत दिली, म्हणून त्या गोष्टी चर्चा होते.
विधानसभेचं काय भविष्य असेल?
आता हे आपण त्या ठिकाणी त्यांना आत्ताच्या सध्याला आपण लोकसभेला मदत करण्याची भूमिका घेतली आहे. कारखान्याला मदत होते, कारखाना चालणं आणि शेतकऱ्याला दिलासा देणं ही महत्त्वाचा टप्पा आहे. यानंतर पुढच्या गोष्टी भविष्यात आपल्याला नक्की सांगून आम्ही करू.
आपण BJPमध्ये प्रवेश करणार होता अशी चर्चा होती.
आलेली नाही. त्यांनी 3, 4, 5 या शेवटच्या 3 दिवसापैकी एक दिवस मेळावा घ्या आणि त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा द्या असं सांगितलं होतं. परंतु आज उमेदवार या भागात होते, येणार होते आणि त्यांना देखील आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेतली. जर त्यांनी आम्हाला तारीख दिली तर त्या ठिकाणी आम्ही मोठा मेळावा घेऊ आणि सगळी त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी ही भूमिका जाहीर करू. घेतली काय घेतलं तर त्याला काय अडचण नाही ना. त्यांचा कारखान्याचा आणि माझा काय विषय, मी विठ्ठल कारखान्याचा सभासदांनी निवडून दिलेला चेअरमन आहे. मी माझ्या कारखान्यात जेवढं परवडतंय तेवढा दर देणार, त्यांना परवडतो नाही ती त्यांचा प्रश्न, माझा प्रश्नच नाही ना ती.
फडणवीसांनी नक्की काय शब्द दिले आपल्याला?
फडणवीस साहेबांनी आम्हाला कारखान्याच्या बाबतीमध्ये जी मदत लागेल ती सर्वतोपरीनं मदत करतो असा आम्हाला शब्द दिला.
परंतु विरोधकांनी आता आरोप केला की ज्या पद्धतीनं शिवसेनेला फसवलं त्याच पद्धतीनं तुमची देखील फसवणूक होणार आणि 2 दिवसात प्रशासक नेमला जाणार अशी चर्चा आपल्या सुरू. काय चर्चा आहे?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जी माणसं काँग्रेसला पाठिंबा देते ती भाजपला जाऊन भेटते ती आणि तीच अशा अफवा सोडते ती. मग तुम्ही हाय कुणाचं, तिकडं तेलंगणाच दार लावून इकडं आता चौथंच करते ती. पण ह्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट काय आहे तर सभासदा मुळावर उठून ये कोणी ही संस्था जगली पाहिजे. त्यासाठी मी माझी राजकीय त्या ठिकाणी सगळ्या महत्त्वाकांक्षा बाजूला ठेवून सभासदाच्या हिताचा निर्णय घेत असताना तुम्ही त्यात राजकारण करू नये, अशा कुठल्याही गोष्टी होणार नाहीत आणि तुमचा डाव साधू दिला जाणार नाही.
आज तुम्हाला फडणवीसांनी शब्द देऊन पण आज एका पेपरमध्ये नोटीस आलेली आहे, ताबा नोटीस.
4 तारखेला फडणवीस इथे येणार आहेत.
मग पुढची पाऊल का पडलं कारवाईचं?
नाही, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की उद्या तारीख आहे, आज सुट्टी होती आणि नेमकं त्यामुळं माझा काय बँकेशी आज संपर्क झाला नाही. उद्या आता तारीखच आहे, उद्या त्या ठिकाणी दिलासा मिळेल याची खात्री आहे आणि उद्या आम्हाला मार्ग लागेल.